त्यांनी अविरत देशाची सेवा केली. अशा शूरवीर सैनिकांना मी सैनिक फेडरेशन या महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब, माजी खासदार आणि सर्व सातारा जिल्ह्यातील सैनिक फेडरेशनच्या वतीनं पदाधिकारी, आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय यांच्या वतीनं पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आज खरोखर या सातारा जिल्ह्यासाठी आणि साताऱ्यासाठी आज भाग्याचा दिवस आहे. ज्यांचे वडील देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, वीरगतीस प्राप्त झाले आणि एक वीर पत्नीनं असे पुत्र घडवले आणि देशासाठी त्याने आपले त्याग केला, अशा खरोखर कुटुंबियाचा आदर्श आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. आज सातारा जिल्ह्यामध्ये शहीद जवान कुटुंबीय, माजी सैनिकांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. महाराज साहेबांची माझी भेट लुंबिनी खोलला झाली होती. आज त्यानंतर माझी दुसरी भेट आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये महाराज साहेब, मी एवढंच सांगेन की सातारा जिल्ह्यामध्ये शहीद जवान कुटुंबीय, माजी सैनिकांचे प्रश्न आज 1948, 1962, 1968, 1971, 1999 ह्या युद्धामध्ये आज जे जवान शहीद झाले त्यांचे प्रश्न अजून सुद्धा प्रलंबित आहेत. आज जवळजवळ 5 वर्ष झाली सैनिक फेडरेशनच्या माध्यमातून आदरणीय ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब या आठवड्याचे 4 दिवस अख्ख्या 36 जिल्ह्यामध्ये पायाला भिंगरी लावून पडतात आणि 2 दिवस मंत्रालयामध्ये असतात. आम्ही त्यांच्याबरोबर आज सातारा जिल्ह्यामध्ये काम करतोय. शहीद जवान सैनिकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतोय. आज खरोखर म्हणलं तर हा सातारा जिल्हा शूरवीरांचा, महात्म्यांचा जिल्हा आहे, परंतु अजून सुद्धा आज त्यांच्या अडचणी तशाच आहेत. महाराज साहेब, आम्ही निर्धार मेळावा घेतला. मिलिटरी ऑफिसरिंगमध्ये आमचा निर्धार मेळावा झाला. आज माझ्या पुढे शहीद कुटुंबीय, शहीद पत्नी आहेत, ज्यांनी 99 साली आपला पती देशासाठी शहीद झाला. आज ते आमच्या अंतोडी गावच्या निकम मॅडम आहेत, त्यांच्याबरोबर आलेल्या बऱ्याच शहीद पत्नी आहेत. आज सुद्धा या दीपक कदमची आई एक वीर पत्नी आहे. आज प्रशासनाकडे ससे होलपट होते, त्यांच्याकडे अडचणी घेऊन जावं लागते, तरी सुद्धा अडचण सुटत नाही. मला महाराज साहेब, तुम्हाला सल्यूट आहे, तुम्हाला सलाम आहे. आपण जर मंत्री असता या महाराष्ट्राचे तर नक्कीच या सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला असता. आम्ही आवर्जून आपल्याकडे आलो असतो.
परंतु आमच्यासाठी खंत आहे. आज आम्ही आमच्या मागण्या आमच्या निवेदनामध्ये घेतलेल्या आहेत, आम्ही निर्धार केलेला आहे. अजून जर आमच्या शासन दरबारी, सरकार दरबारी आज मागण्या पुऱ्या होत नाही. महाराज साहेब, शासन शासनाचं काम करते. आज जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सैनिक कल्याण कार्यालयाचं काम करते. आज जिल्हा अधिकारी, महसूल विभाग, पोलीस प्रशासन फार काम करते सैनिकांसाठी, परंतु ते मर्यादित आहे. जोपर्यंत मंत्रालयापासून परिपत्रक येत नाहीत तोपर्यंत सैनिकांचे प्रश्न सुटत नाहीत. आज या वीर पत्नी महसूल विभागात जातात, जमिनी मिळाल्या नाहीत. आज महसूल विभाग म्हणते 7 बारा आणून द्या. आज जिने देशासाठी आपला पती गमावला त्या पत्नीला तुम्ही सांगता 7 बारा आणून द्या. त्या पत्नीला विचारा तिचं दुःख काय, त्या बहिणीला विचारा तिचं दुःख काय, त्या भावाला विचारा त्याचं दुःख काय, आणि त्याच्या आईला विचारा त्याचं दुःख काय. तिचा मुलगा वीरगतीस प्राप्त झाला, तिचा पती वीरगतीस प्राप्त झाला, तिचा भाऊ वीरगतीस प्राप्त झाला, त्या कुटुंबाला विचारा. महाराज साहेब, या सातारा जिल्ह्याची खरोखर मी आज तुम्हाला सांगतो, स्टेट माहित नसेल, हा सोल्जर बोर्डाचे सुद्धा अधिकारी इथे बसले. 40,000 आजी माजी सैनिक आहेत, 12,000 सेवारत सैनिक आहेत, 30,000 पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत. आम्ही 80,000 आहे. 80 गुणिले आम्ही 5च करा, दोघं नवरा बायको, 2 मुलं, 4च करा. आम्ही महाराज साहेब या सातारा जिल्ह्यामध्ये 3,20,000 आहे. आमचे प्रश्न अधोरेखित आहेत, आमच्या अडचणी तशाच तशा आहेत. त्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे, कारण आज महाराज साहेब महाराष्ट्र चॅम्पियन झाला, आनंद आहे मला की त्याला तुम्ही डीवायएसपी बनवता, आनंद आहे. आज माझ्या देशाच्या सीमेवर सैनिक शहीद होतो, मग त्यांच्या मुलाला त्यांच्या त्यांच्या क्वालिफिकेशन प्रमाणे त्यांच्या पत्नीला का अनुकंप नाही? अनुकंप मिळाला पाहिजे. आज 26/11च्या हल्ल्यामध्ये ओंबाळे साहेबांच्या मला आदर आहे, ते शहीद झाले. महाराष्ट्र शासनानं त्यांच्या मुलीला डेप्युटी कलेक्टर बनवलं. महाराज साहेब 48 मतदारसंघ आहेत लोकसभेचे, सैनिक आहे का कुठं? ही अशी आमची अवहेलना आहे. आज या व्यासपीठावरून मी आपल्याला विनंती करतो, सरकार दरबारी आमचा प्रश्न आपण पोचवावा, आम्हाला न्याय मिळावा, सैनिकांना न्याय मिळावा, सैनिकांचे प्रश्न सुटावे आणि तुम्ही लवकर मंत्री व्हावं, या सातारा जिल्ह्याच्या वीर पत्नीचा प्रश्न सुटावा.
आज तुमच्याकडे महाराष्ट्र शासन कानाडोळा करते. मी या व्यासपीठावरून मागणी करतो की सातारा जिल्ह्यामध्ये शिवेंद्र महाराजांना मंत्री बनवावं, तरच आमचे प्रश्न सुटतील. एक संयमी, सगळ्यांना आदरानं वागवणारं एक नेतृत्व या सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आज आम्ही सुद्धा निर्णय घेतलाय महाराज साहेब, आमची लढाई कुणाच्या विरोधात नाही, आमची लढाई आमच्या हक्कासाठी आहे. 30-30 वर्ष झाले आमचे प्रश्न सुटले नाहीत. ह्यावेळी आम्ही सैनिक लोकसभेला देणार आहे. तुम्ही आम्हाला आता सहकार्य करावं, सैनिकासाठी सहकार्य तुम्ही करावं आणि सैनिकाला देशाचा आवाज म्हणून लोकसभेत पाठवावं. आता आम्ही थांबणार नाही. आता आम्ही निर्णय घेतलेला आहे. मिलिटरी ऑफिशिंग मध्ये माझ्या पुढे सैनिक बसलेले आहेत. त्यामुळे महाराज साहेब, आमची एकच आपल्याला विनंती आहे आणि खास करून तुम्ही आहात म्हणून मी म्हणलं मला 2 मिनिटं बोलू द्या आज. त्यानंतर मी एका आवर्जून या ठिकाणी सांगेन, आज आमच्यातलाच देश सेवा करणारा सैनिक, ज्याला सैन्य दलामध्ये नौसेना मेडल मिळतं आणि आमचा प्रतिनिधी म्हणून एका नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळते, त्याचं कौतुक करील एवढं थोडं आहे. कारण ते होते म्हणून आज महाडिकांचं स्मारक झालं. कारण तो सैनिकांचा प्रतिनिधी होता, त्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, सैनिकांच्या भावना मांडल्या. तसं महाराज साहेब आमचा सुद्धा प्रतिनिधी प्रत्येक ठिकाणी पाहिजे. आज आम्ही शिपायापासून ऑर्डिनरी कॅप्टन पर्यंत आम्ही आज रँक घेतो. त्यालाच माहित आहे जम्मू काश्मीर काय, भद्रवा काय, डोडा काय, किश्तवाड काय. 99 सालच्या अगोदरचा कालखंड विचारा, त्यावेळेला मोबाईल नव्हता.